माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कुठं आले बघा मी, आले का नाही गावाला? तुम्हाला सांगितलं होतं गावाला गेल्यावर व्हिडिओ काढणार मी, तर चला आले. आताच आंघोळ वगैरे झाले, बसले जरा थोडंसं जेवण केलं, म्हटलं चला आता व्हिडिओ काढते एक. कसं गावचं वातावरण छान मस्त असं दिसत नाही बरं का व्यवस्थित. एक मिनटं कॅमेरा पुसले बकरीचे पिल्लं आणि इकडे पेरू सारे खराब झाले बघा, झाडालाच पिकून सारे खाली पडले आणि वर झाडाला कच्चेच पेरू आहेत आता बघा. कच्चेच पेरू खायचे का आता? हे कच्चेच राहिले आणि एवढे पिकलेले सगळे खराब होऊन पडले सगळे झाडाखाली. हे पिकलेले नाही आहेत आता. मांजर तिकडं चालली. आता मी आणली मच्छी, आता मला मच्छीचं कालवण करायचं आहे, फ्राय करायची थोडीशी. आणि इकडे हे असं वातावरण आणि इकडे तुरीला असे फुलं आलेत, आता शेंगा येते ना तुरीला चांगल्या. आणि या फांद्या बकऱ्यांना खायला पाला टाकलाय सुबावळी तोडून. इकडचं गवत वगैरे काढलंय सगळं, स्वच्छ केलंय, दमलेत सगळे. आता कधी काढलं गवत? किती गवत आलतं बापरे. बघा तुरीला असं फुलं आलेत आणि बारीक बारीक शेंगा आल्यात, तर येते ना शेंगा आता. असं वातावरण आहे. हे लिंबाचं झाड आहे आपलं मोठं, इथं झाडाखाली बसायचं. हे लाकूड पडलं होतं का?
अगं मग मी बाजूला झाल्यावर पडलं ते मोठं
हा बापरे, हे लाकूड पडलं होतं अंगावर. Bye bye bye,
मोठं लाकूड
किती मोठं लाकूड आहे.
पडलं इथं त्या मेथीजवळ.
इथं मी उभी राहिली, इथं
इथं इथं अलीकड मी झाडीत होती तिथं.
इथं
हा हा, त्या मेथीजवळ.
इथं पडलंय बाई.
आणि मी तिथंच उभा होती, तिथंच माझ्या डोक्यात पडले ते लाकड बारकाले.
हे हे लाकड पडले, हे लागले होते ना तुला,
डोक्यात आणि पळाले आणि ते मला पळू सरता काटकाट खाली आलं ते.
हे हाताला लागले नाही का? आणि हे नंतर तू पळाल्यावर हे मोठं पडलं ना.
हा हा, आणि मी तिथंच असते समज खरं संगत ठार जागेवर
आणि बाई, आणि एवढं डोक्यात पडलं असतं तर कसं झालं असतं?
एवढं ते आणि मग डोक्यातच पडलं असतं. मी तिथंच गाडीत होते, कमरत नाही तर डोक्यात. अजून एक वर आहे बाई.
तरी अजून एक फांदी वाळलेली बरं का, वर वाळलेली आहे.
हा,
लिंबाखाली बसत जाऊ नका, झाडाखाली.
आणि एक दिवस मी गव्हाच्या दोन करायचे, कोरडं बांधायचे, शेरडं बांधायचे, ते त्याचं काय ध्यानच.
अजून एक आहे अडकलेली वरती. मच्छीकडे देऊन दी. मी आले, दादाला बोलवते आणि मग मी लगेच आता मच्छी तळायला घेते, मसाला वाटते.
आम्हाला त्याला भाकर खायची.
हा आले. पाणी भरून ठेवलं आहे. इकडं आळूचे पानं आलेत बघा कसे किती. इकडे लावलाय लसूण, इकडं वांग्याचे झाडं लावलेत 2-3 आहेत, पण वांगे नाही आले याला बघा. इकडं आंबट भाजी चुक्याची चुका, आणि मी विकत पण आणली भाजी, इथं पण आहे. इकडे लावलाय लसूण, उगालाय छोटा छोटा, 2 वाफे लावलाय. बघू आता दिसतंय का तुम्हाला, एकदम बारीक असा उगालाय बघा. या आईसाहेब बसल्यात खुर्चीवर. भोपळ्याने आले का? भोपळे नाही आले? चक्की आली कुठे? लांब आहे. टोमॅटो आले हे बघा छोटे छोटे अजून. इकडे काय चाललंय दादाचं? सीताफळ संपले का? इकडे बघा बकऱ्या पाला खात्यात, बावळ तोडली. दादाचं चाललंय लाकूड तोडायचं काम. दादा चला घरी, चला घरी.
हा हे एवढं
उद्या तोडा राहिलेलं, राहिलेलं उद्या तोडा. या या.
हो घरी भाकर खा.
हा हे कढीपत्त्याचं झाड बघा मस्तपैकी. गावरान कढीपत्ता आहे बरं का, लय भारी वास येतो याचा. चाललंय लाकूड तोडायचं काम त्यांचं. कशाला गो?
नको घरा आणू का मग?
त्याचा आपला सुरकात दिलेला.
घरा देऊ का?
तर चला बघा आता बसले आता चुलीजवळ स्वयंपाकाला. झालं सुरू स्वयंपाक. तवा ठेवलाय, मच्छी फ्राय करते आता या तव्यात आणि दुसऱ्या तव्यात भाकरी करायच्या. तर त्याच्या अगोदर मी काय आणलंय ते दाखवते तुम्हाला. आका धर.
बस खुर्चीवर. तर हे बघा, आले गावाला दिवाळीसाठी आणि आईसाठी साडी आणली, ब्लाऊज पीस आणलाय बघा छान अशी. असा कलर आहे, नंतर तुम्हाला खोलून दाखवणार कसं वाटतंय सांगा नक्की हा. नऊवारी बरं का.
काय
आणि हे बघा, हे आणलेत वडिलासाठी कपडे, पायजामा आणि शर्ट शिवायला. तर हे पायजाम्याचं कापड आणि हे शर्टाचं कापड आहे, फाडून घेतलंय बरं का. धरा का तुला साडी आणली दिवाळीला, घ्या. आवडली का बघा. चांगली का कलर? गोऱ्या रंगाला चांगली वाटेल ना, आहे की नाही? आता पिको करून घ्यायचा त्याला. आवडली ना? चला.